नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे khashboo maharastrachi. तर आज आपण नाश्त्यासाठी आप्पे बनवणार आहोत. तर आप्पे बनवण्यासाठी मी हे बॅटर तयार करून घेतलं आहे. हे बॅटर जसं इडलीचं असतं का तसंच आहे. तर याच्यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मीठ आणि कोथिंबीर टाकून घेऊ. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. तर बघा, हे सर्व मी आता मिक्स करून घेतलं आहे. तर आता आपण आप्पे बनवायला घेऊ. आप्पे बनवण्यासाठी मी इथं आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. आता आपण हे आप्प्याचं बॅटर टाकून घेऊ. आता या आप्यांना आपण 5 मिनटं कमी गॅसवर झाकून ठेवू. आपले आप्पे बनतायत तोपर्यंत आता आपण त्याच्यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी मी ते 1 तास भिजवलेले शेंगदाणे आहेत, डाळ व कोथिंबीर, जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, हळद आणि मीठ. तर चला आपण आता बनवून घेऊ. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, डाळ व हिरवी मिरची, कोथिंबीर वाटून घ्यायचं आहे. आता आपण याची थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घेऊ. बघा, आपली पेस्ट तयार करून झाली आहे. आता आपण याला फोडणी देऊ. चटणीला फोडणी देण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं, त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकू, कढीपत्ता आणि थोडेसे हळद. आता यामध्ये आपण हे आपल्याला पेस्ट केलेले टाकून घेऊ. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जशी पातळ हवी तशी तुम्ही करू शकता. आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकू. गॅस बंद करू आपण. बघा, तयार झाले आहे आपल्या आप्यासोबत खाणारी चटणी. 5 मिनिटं झाले आहेत. बघा, आता आपले आप्पे एक साईड भाजून झाले आहेत. बघा, अशाच प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनं आपले आप्पे सर्व भाजून घ्यायचे आहेत. बघा, आपल्या आप्याला किती सुंदर कलर आला आहे. अशाच प्रमाणे सर्व आप्पे आपण बनवून घेऊ. तयार झाले आहे आपले आप्पे. खूप छान रेसिपी आहे ही. तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.